दहिसावळी येथे भरधाव आयशरच्या धडकेत एक महिला ठार, एक जखमी. भरधाव आयशर वाहनाने दिलेल्या धडकेत एक शेतमजूर महिला ठार झाली, तर एक महिला जखमी झाल्याची घटना दहिसावळी येथे दिनांक 25 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान घडली. नागपूर बोरी तुळजापूर महामार्गावर असलेल्या दहिसावळी येथील नेत्रा संजय लोंढे व वंदना पांडुरंग पालनकर या दोन शेतमजूर महिला सायंकाळी शेतातून मजुरी करून घरी परत येत असताना गावाजवळ महामार्ग क्रॉस करीत असताना महागावकडून येणाऱ्या भरधाव आयशर ट्रकने त्यांना धाक दिली. यात नेत्रा लोंढे यांचा जागीच मृत्यू झाला, तर वंदना पालनकर या गंभीर जखमी झाल्या. अपघात घडताच ट्रक चालकाने भरधाव वेगाने पळवून नेला असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत जखमी महिलेला उपचारासाठी यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात हलविले. या अपघाताची माहिती महागाव पोलिसांना मिळताच बीट जमादार दिनेश आडे, गजानन राठोड, महिला पोलीस शिपाई किरण आगोसे यांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सवना ग्रामीण रुग्णालयात पाठविले. पुढील तपास महागाव पोलीस करीत आहेत.